शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आजची तारीख आहे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि नुकतंच मी महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये प्रवास करून आलो, ज्यामध्ये मराठवाड्यातले बरेचसे जिल्हे आहेत, त्यानंतर विदर्भातले काही जिल्हे आहेत, खानदेशमधले बरेचसे जिल्हे आहेत. आणि ह्या सर्व जिल्ह्यांमध्ये फिरताना म्हणजे कालच रात्री मी जळगावला आलो तर माझ्या अशा लक्षात आलं, म्हणजे अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, वाशिम, अकोला, जळगाव, धुळे ह्या सगळ्या जिल्ह्यांचा, इवन जालनासुद्धा, परभणी आणि जालनासुद्धा, या जिल्ह्यांमधनं फिरत असताना रस्त्याच्या आजूबाजूला मी जेवढेही कॉटनचे प्लॉट बघितले तर चाळीस टक्के कापसाच्या शेतांची परिस्थिती अशी आहे की जे दिवाळीच्या आत किंवा दिवाळीच्या नंतर पंधरा दिवसामध्ये उपटावे लागतील. पूर्णपणे लाल पडणे, जळून जाणे, विल्टिंग होणे अशा परिस्थितीमध्ये सध्या कापसाचे प्लॉट आहेत. एका कापसाच्या झाडावर साधारणतः कुठे पंचवीस कुठे तीस बोंड आहेत. सेटिंग झाली नाही, कंटिन्यू पावसामुळे पातीगळ झाली आणि अचानक लाल पडल्यामुळे वरची जी पाती आहे ती पूर्णपणे करपून गेली. मग आता अशा शेतकरी बांधवांनी काय केलं पाहिजे याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. आणि माझा स्पष्ट निवेदन आहे सगळ्यांना की तुम्ही कापसावर एकही रुपया सध्या खर्च करू नका. ज्या कापसामधली साठ ते सत्तर टक्के झाडं ही लाल पडलेली आहेत किंवा ती कोमेजली आहेत किंवा ती विझली आहेत किंवा खालचे मूळ ज्यांचं काळं पडलेलं आहे, अशा ठिकाणी अजिबात कापसाला खर्च करू नका. ज्यांचा कापूस ऐंशी ते नव्वद टक्के हिरवा आहे अशा शेतकरी बांधवांनी कापसाला सध्या ऊन वाढलेलं आहे त्यामुळे थ्रिप्ससाठी थ्रिप्स आणि माईटसाठी एक चांगलं औषध, याच्यामध्ये पोलीससारख्या औषधाचा आपण वापर करू शकतो, इमिडा प्लस फिप्रोनिल. त्याच्यामध्ये माइट्स कंट्रोल करण्यासाठी तुम्ही सल्फर ऐंशी टक्क्याचा वापर करू शकतात आणि एक बुरशीनाशक साधं घेतलं तरी चालेल, साफ पावडरसारखं घेतलं तरी चालेल आणि एक चांगलं संजीवक जे त्या ठिकाणी फुलपात्या लागायला मदत करेल, उदाहरणार्थ ऑक्सिजन तुम्ही त्याच्यामध्ये पन्नास मिली घेऊ शकतात. अशी एक फवारणी कापसाला शक्य झाली तर करावी, पण कोणी ज्यांच्या कापसामध्ये ऐंशी टक्के झाडं हिरवी आहेत अशा शेतकरी बांधवांनी त्या प्लॉटला खालून मॅग्नेशियम साधारणतः पाच किलो, ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो प्रति एकर जर ड्रीपने देता आलं तर फार उत्तम. मॅग्नेशियम अतिशय आवश्यक आहे आणि जमिनीतनं गेलं तर खूपच चांगले रिझल्ट त्या ठिकाणी मिळतील. अजून एक सल्ला या शेतकरी बांधवांसाठी असा आहे की जर कडक ऊन जिथं पडलं आणि जिथे हलक्या जमिनीत तिथे जर जमिनीचा वरचा पापुद्रा सुकला असेल किंवा जमिनीला भेगा तुम्हाला दिसत असतील, थोडे थोडे बारीक तडे दिसत असतील, हलकं ड्रीप तिथे पंधरा ते वीस मिनटं चालवून घ्या, जेणेकरून तुमच्या प्लॉटमध्ये झाडं जी आहेत ती हिरवी राहायला त्या ठिकाणी मदत होईल. तर कापसामध्ये आता कोणी खर्च करावा आणि कोणी करू नये यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.